एव्हरीवन, कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे मस्त असतील. चला, सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज ना मला किचन मध्ये जायची जास्त घाई आहे, कारण काल जे काम केलं नाही त्याची सुरुवात आता लवकरच करायची आहे, म्हणजे केक बनवायचा आहे. खरं तर ऑर्डरचा केक असेल ना तर मी आदल्या दिवशीच क्रम कोटिंग तरी करून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी जर काही थीम केक असेल किंवा काही डेकोरेटिव्ह असेल तर त्याची फिनिशिंग मी उद्याच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी द्यायचं आहे त्या दिवशी करते. पण काल कसं बाहेरून फिरून आलो आणि रात्री मग थोडा वेळ लागला असता, तर त्यामुळे तो प्लॅन कॅन्सल केला. पण आता सकाळी जरा लवकर करायला घेतलं ना की तो जो केक आहे ना तो छान ना सोक होतो. त्यावर जे आपण सिरप टाकतो किंवा क्रीम टाकतो ना ते मस्त केकमध्ये सोक होतो आणि त्याची टेस्ट आणखी जास्त चांगला येते. फ्रेश तर असतोच, एक दिवस बनलेला केक दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आणखी जास्त टेस्टी लागतो. आणि एवढ्या घाईघाईत केक बनवण्यात आला ना की मला तुमच्याशी काही शेअर करता आलं नाही, कारण आता व्हिडिओपेक्षा ना मला ते ती प्रोसेस किंवा तो केक लवकर बनला पाहिजे हे माझ्या डोक्यात होतं. लगेचच केक मी बेक करायला ठेवला आणि त्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायला घेतली, कारण अश्विनला आज ऑफिसला जायचं होतं. आणि ऑफिसला जायचं असलं की मला मजा येते, कारण माझं काम ना अगदी पटकन होऊन जातं. मोजका स्वयंपाक असतो, कधी कधी डाळ भात बनवत नाही, भाजी चपातीत आमचं जेवण होऊन जातं. नाहीतर कसं काम असलं की मग सगळा स्वयंपाक बनवावा लागतो, डाळ भात भाजी चपाती सलाद असतं, ताक असतं. पण मग हे सगळं बनवायचं नसतं ना, माझं काम भरपूर वाचतं. तर नाश्ता तयार होता, अश्विननी पटकन नाश्ता केला. आणि आज बटाटा वांग्याची भाजी होती, अगदी साधी आहे, लवकर बनते. पण काय माहिती का आज कुकरची शिट्टीच होत नव्हती. फायनली भाजी तयार आहे आणि तोपर्यंत माझा केक बेक होऊन तयार होता. आता पटकन चपात्या करते आणि केक थंड झाला ना की लगेच त्याचं क्रम कोटिंग आणि फिनिशिंग करून घेते, म्हणजे मग संध्याकाळी मला केक एकदम रेडी मिळेल. कारण आत्ता क्रम कोटिंग करून ठेवलं की मग दुपारच्या वेळी मला ते क्रीम अप्लाय करावं लागेल, ते ना एकदमच फ्रेश असतं आणि कट करताना केक मग ते एकदमच फ्रेश वाटतं. तर तेवढे नाही, थोडंसं सेट झालं पाहिजे, त्यासाठी किमान चार तास चार पाच तास आधी तरी केक तयार असला पाहिजे. तर नाश्ता मी राहिले होते करायचे, तर मी सुद्धा पटकन नाश्ता करून घेते आणि मग माझ्या पुढच्या कामांची सुरुवात करते.
नाश्ता एकटीला करण्याचा मला तरी कंटाळा येतो, कारण त्याची सवय नाहीये. अश्विन असतातच घरी आणि त्यांना ऑफिसला जरी जायचं असलं ना की तरी आम्ही दोघं जण एकत्रच नाश्ता करतो. पण अशी घाई झाली असेल ना, म्हणजे टिफिन बनला नसेल तर मग त्यांचा नाश्ता होऊन जातो. आज तसंच झालं, मला स्वयंपाकाला थोडासा उशीर लागला, तो केक बनवला ना त्यामुळे. पण ठीक आहे, आता नाश्ता करायचाच होता. मग मस्तपैकी टीव्ही लावली आणि ज्या भाज्या मी धुवून ठेवल्या होत्या ना त्या थोड्याशा कट करून ठेवते, म्हणजे आणखी दहा मिनिटं एक्स्ट्रा मला टीव्ही बघायला मिळेल. पण तो नाश्ता करायच्या आधी हा जो पसारा दिसत होता तोही बघवला गेला नाही, त्यामुळे सगळ्यात आधी तो उचलून ठेवते. सोफ्यावर तर हा बुक्सचा पसारा किंवा कपड्यांचा पसारा असतोच असतो. आणि माझं हे नेहमीच रोजची कामं कशी ना आपली ठरलेली असतात, म्हणजे आंघोळीच्या आधी हे काम करायचंच आहे. आंघोळ झाल्यानंतर जसं माझं ठरलेलं काम आहे, मला कुकर लावायचाच असतो आणि त्यानंतर पूजा करायची असते. असो, आता आंघोळ झाली आणि त्यानंतर स्वयंपाकाचं तर टेन्शन नव्हतंच, मी आधीच सगळं करून ठेवलं होतं. तर पटकन केक बनवायला घेते. आणि आज ना मी तुमच्याशी आणखी एक खूप महत्त्वाच्या टॉपिक बद्दल बोलणार आहे. सो व्हिडिओ ना जोपर्यंत हे मी बोलते तोपर्यंत तरी नक्की बघा. आपल्या सगळ्यांच्याच मनात हा एकदा विचार नक्की आलाय की मला हे काम करावंसं वाटतंय, पण लोक काय म्हणतील, आता या वयात केलं तर लोक हसतील तर नाही ना. हे अगदी साधं वाटतं, पण या एका प्रश्नामुळे माहितीये कितीतरी स्वप्न थांबतात आणि कितीतरी संधी गमावल्या जातात. आपण याचा कधीच विचार करत नाही. घर बसल्या रोज काही ना काही आपण करतच असतो, घरातली कामं, स्वयंपाक, आपली जबाबदारी. पण ह्याचं रूपांतर जर आपल्याला थोड्या उत्पन्नात करता आलं तर काय वाईट आहे. काही जणी बघा साड्या विकतात, काही डब्बे देतात, काही छोटे ऑनलाईन बिझनेस करतात, तर काही जणी अगदी छोटं दुकाने जरी उघडतात. पण मग कसं होतं, आपल्याला भीती वाटते, लोक काय म्हणतील, घरची बाई बाहेर काम करते, हिला कशाला पैशाची गरज आहे. आणि ह्या सगळ्यांचा विचार आपण आधीच करतो आणि आपण आधीच हरतो. या लोकांच्या भीतीमध्येच आपली स्वप्न ना आपण तशीच राहू देतो. पण खरा प्रश्न काय आहे माहितीये, ही लोक आपल्यासाठी जबाबदारी घेणार आहेत का, आपल्यासाठी वेळ देणार आहेत का, आपल्यासाठी खरंच पुढे येणार आहेत का? नाही ना. मग त्यांचा विचार का करायचा? सुरुवात लहान असली तरी एक पाऊल टाकल्याशिवाय पुढचं दार काही उघडणार नाहीये. म्हणून घर बसल्याना आपल्याला बरेचसे छोटे मोठे बिझनेस करता येतात. आणि ज्यांना हसायचंय ना ते कुठल्याही कारणावर हसणारच आहे, पण ज्यांना साथ द्यायची आहे ते तुमचं कोणतंही छोटं काम अगदी मोठ्या मनाने स्वीकारणार. आता माझ्याही आयुष्यात मी हे अनुभवलं आहे. मला केक बेकिंगचा अनुभव आहे, कारण मी ते त्याच्या ऑर्डर घेते, तो विकते. त्यानंतर माझं जे यूट्यूब आहे त्याचा सुद्धा मला अनुभव आहे. तर जेव्हा मी हे माझं केक बेकिंग आणि ऑर्डर्स घेण्याचं काम चालू केलं तेव्हा लोकांनी मला हेच म्हटलं की तुला याची काय गरज आहे, तुला तुझा नवरा पैसे देत नाही का, किंवा किती पैसे कमावशील, पैसे जास्त होतील नाही का, काय करशील एवढ्या पैशाचं. हे सगळे ना टोमणे आहेत, कारण हे काही जवळच्या व्यक्तींनी मारले आहेत, काही सोसायटीमधले लोक आहेत त्यांनी मारले आहेत, आणि काही ओळखीचे असतात जशी नातेवाईक असतात किंवा आजूबाजूची लोक असतात ते आपल्याला टोमणे मारत असतात, कारण त्यांना स्वतःचं असं काही करता येत नाही, पण जो दुसरं कोणी करत असेल ना ते त्यांना बघवल्या जात नाही. ते तर होतच, पण माझ्या युट्यूब बाबतीतही मी बरेचसे टोमणे ऐकले आहेत. तो माझा एक छोटासा स्ट्रगल मी म्हणेल, तो तुमच्याशी नक्कीच मी शेअर करेल. पण या बाबतीतचे टोमणे असे होते की तू हे काय नवीन चालू केलेस, तुला काही दुसरी कामं नाही आहेत का, किंवा जे बघतात व्हिडिओ ते बघतातही आणि टोमणेही मारतात. जसं की सोसायटीमधल्या काही मैत्रिणी होत्या, त्या मला म्हणत होत्या की आम्ही इतरांचे व्हिडिओज बघतो तेव्हा ते कुठेतरी बाहेर फिरायला गेलेले असतात, काहीतरी शॉपिंग केलेली असते किंवा मग गाडी घेतली असं काहीतरी बघायला मिळतं. पण नीताच्या व्हिडिओजमध्ये कसं ती काय करते घरात, तिने आज घरात काय केलं, कुठली भाजी बनवली, आज काय काम केलं हे बघायला मिळतं. मस्त आहे बाबा नीताचं. खरं तर ना हे मस्त वगैरे काही नव्हतं, हा फक्त आणि फक्त एक टोमणा होता. असे बरेचसे टोमणे आहेत जे मी युट्यूब बाबतीतही ऐकलेले आहेत, पण तेव्हा मी त्या लोकांचा विचार केला असताना तर आज इथे तुमच्याशी बोलू शकले नसते. माझ्या छोट्या प्रयत्नांमधून ना मी खूप काही शिकले आहे. आजचा सांगण्याचा उद्देश हाच आहे की तुमच्याकडे पण काही स्वप्न असतील ना, एखादं छोटंसं काम, तुमचा इंटरेस्ट, तुमची हॉबी, एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर सुरुवातच करून बघा आणि लोकांचा विचार सोडून द्या. फक्त सुरुवात करा, कामाची लाज बाळगू नका. आपण जे काम करतोय ना त्याची आपल्याला लाज वाटायला नको. मग लाज बाळगली की कुठलीच संधी समोर येत नाही आणि आपणही खूप घाबरतो. त्यामुळे जे वाटतं ना मनातून त्याची एकदा सुरुवात करून बघा. तर हे बोलता बोलता माझा पूर्ण केक मी तयार केला आणि कसा झाला होता केक नक्की मला कमेंट करून सांगा. आता लवकरच मी तुमच्यासाठी एक प्लॅनिंग केलेलं आहे, ते लवकरच I hope होईल लवकर. कारण काय असतं ना, डोक्यात बऱ्याचशा गोष्टी असतात पण त्या इम्प्लिमेंट होत नाही, कधी वेळ अपुरा पडतो किंवा मग त्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट कामं असतात. पण मी लवकरच करण्याचा प्रयत्न करेल. आता, अ, सकाळी किचन आणि त्या केकमध्ये एवढा वेळ गेला की बाकी बेडरूम आवरणे, बाकीच्या गोष्टी करायसाठी वेळच मिळाला नाही. तर आता आणखी एक रिलेटेबल गोष्ट तुमच्याशी शेअर करते. घरात काही वस्तू दिसत नसेल किंवा ती तुटली फुटली काहीही झालं ना तर सगळ्यात आधी कोणी केलं असं नाव येत असेल ना तर आपल्या घरातील लहान मुलांवर आणि त्यानंतर मग आपल्यावर सगळ्यात आधी तर रियांशवरच नाव येतं. आता हा बघा बेडशीटला असा इथे एक होल पडलाय मोठा आणि सगळ्यात आधी नाव कोणाचं आलं असेल तर रियांशचं. पण ऍक्च्युअल हे काम अश्विनमुळे झालेलं आहे. तिथे त्यांनी कपड्यांना प्रेस केली आणि ती प्रेस कधी खाली पडली त्यांच्याही लक्षात आलं नाही. पण सगळ्यात आधी नाव कोणाचं आलं असेल तर रियांशचं. आणि रियांश करतो मान्य आहे, पण तरी सुद्धा ना जो करतो त्यांनी केलं जरी नसेल ना तरी प्रत्येक वेळी नाव त्याच्यावरच येतं. तुम्ही तुमच्या घरी असं होतं का नक्की मला सांगा. आता हे जे मी लावलं होतं ना त्याचं नावही मला आठवत नाहीये, पण मी आता हे याच्यामुळे दाखवते कारण ते आहेत घरी आणि रियांशला वाटतं की ते आहे घरी, मग आपण त्याचा वापर का करत नाही. पण ते डोळ्यांसाठी अजिबात चांगलं नाहीये. ते थ्री डी व्हिज्युअल दिसतं ना, जसं गेम्स वगैरे खेळताना लावतात, त्याचं नाव मी वर मेन्शन करते, आता मला अजिबात आठवत नाहीये. तर ते बहुतेक सहा की सात हजाराला घेतलं होतं. आणि ही एक दुर्बीण आहे, खूप छान क्वालिटी आहे. आम्ही फिरायला गेलो होतो त्याच्या बरेच दिवस आधी घेतलं होतं, पण आता ती तशीच पडून आहे. आता जेव्हा असं बाहेर फिरायला जातो किंवा असं छोटंसं ट्रिप असते तेव्हा त्याची आठवणही येत नाही. ही दुर्बीण सुद्धा आठ की दहा हजाराला घेतली होती. आणि मी जेव्हा असं साडी म्हणा किंवा कपडे म्हणा किंवा किचनसाठी जसं डीमार्टमध्ये गेल्यानंतर हा डब्बा घे, ते कंटेनर घे, यामध्ये खूप पैसे वेस्ट होतात असं वाटतं. पण जेव्हा एवढ्या महागाच्या वस्तू अशाच पडून राहतात ना तेव्हा याचं त्यांना काहीच वाटत नाही. आज मी अश्विनला दाखवणार आहे की ह्याचं काय काम आहे. आता माझी एखादी साडी म्हणजे आता तर मीच महाग साड्या घेत नाही, पण त्यांचं नेहमी हेच असतं की ज्या ज्या साड्या किंवा जे कपडे आपण घालत नाही ते कपाटात असले कपाटातच असतात, ते एवढे महाग घ्यायचे नाही. पण ठीक आहे, आता हे मला दिसलं म्हणून मी तुमच्याशी शेअर केलं. त्यानंतर आता जो केक बनवला तो रियांशच्या मित्राचा बर्थडे आहे आज, त्याच्यासाठीच तो केक होता. आता गिफ्ट रॅपिंग करायचं होतं. काल गेलो होतो ना आम्ही रिलायन्समध्ये, तर तिथूनच गिफ्टही आणलं होतं. तर रॅपिंग करायचं काम मी नेहमीच घरी करते, एकदम प्रो झाली आहे आता मी रॅपिंग करण्यामध्ये. तर गिफ्ट रॅप केलं आणि त्यानंतर मग संध्याकाळचा वेळ, चहाची वेळ आहे, तर मस्तपैकी बाल्कनीत गप्पा मारत मारत आता मी चहा घेतली. रियांश बद्दल ना मला काही कमेंट्स येतात की तू रियांशला घेत जा गं व्हिडिओमध्ये, पण खरं सांगू सकाळचा माझा मोस्टली व्हिडिओ होऊन जातो. तो शाळेत गेल्यानंतर मी सुरुवात करते आणि मोस्टली तो यायच्या आधी माझं तेवढं काम संपलेलं असतं आणि संध्याकाळी परत मी सुरुवात करते. तर तेवढा वेळ तर तो शाळेत असतो आणि संध्याकाळी मग आल्यानंतर तर आधी टीव्ही बघणं, त्यानंतर थोडासा वेळ अभ्यास असतो. आणि जेव्हा मग माझ्या ऍक्च्युअल व्हिडिओची सुरुवात होते ना, जसं संध्याकाळची वेळ आता मी सुरुवात केली आहे, तर त्यावेळी तो खेळायला गेलेला असतो आणि मी तुमच्या कमेंट्स त्यांच्या त्याच्यापर्यंत पोहोचवते की तुझ्याबद्दल कमेंट्स आलेले आहेत, तू जरा व्हिडिओमध्ये येत जा. तर मी नक्कीच ट्राय करेल, कारण बऱ्याच जणांना ना लहान मुलांना बघायला आवडतं, त्यांचं बोलणं आवडतं. ते दिसले जरी ना किंवा ती ते जे काही करतात त्यांच्याशी तुमची मुलं रिलेट करतात. मला माहिती आहे बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत, तुमची मुलं सुद्धा रियांशशी रिलेट करतात. तुम्हाला वाटतं की येस हा सुद्धा असाच करतो. सो मी नक्की प्रयत्न करत जाईल. आणि झालं काय माहिती आहे, आता मी केक बनवला होता ना, तो दिवाबत्ती केल्यानंतर मी घेऊन गेले द्यायला आणि जिच्या जिच्याकडे बर्थडे होता ती एवढं सगळं काम करत होती, तिचा तो केक तर दिला, लगेचच तिला थोडीशी हेल्प केली आणि तिने मला थांबूनच घेतलं. पण काय झालं, अश्विन आले होते आणि ऑफिसमधून आल्यानंतर काही ना काही स्नॅक्स किंवा लवकर जेवणाची सवय आहे आता, तर पटकन घरी आले, अश्विनचं थोडंसं जेवण बनवून दिलं आणि त्यानंतर लगेचच परत बर्थडे साठी गेले.
केक कट झाला आणि मी केक घेऊन आले ना तर काहीच तयारी नव्हती, ड्रेसही चेंज केला नव्हता, पण हेल्प लागणार होती म्हणून थोड्या वेळ थांबले आणि मग काय थांबवूनच राहिले. तरी मी घरी जाऊन अश्विनचं जे जेवणाचं आहे ते सगळं बघून आले. आणि आता इथेही अशी थोडीफार हेल्प, मुलं मस्त रांगेत बसले ना असं वाटतंय की पंगतीत बसले आणि बरेच दिवस झाले पंगतीत बसल्याचा अनुभव घेतलाच नाही. तर माझं आणि रियांशचं काय डिनर तिकडेच झाला. आणि येताना नेहमीप्रमाणेच माधवी ना ती एकतर खूप जास्त बनवते आणि तिच्या हाताला ना खूपच छान टेस्ट आहे. तर तिने इडली, सांबर, चटणी, वडे सगळं दिलं होतं. तर ते मी थोडंसं अश्विनसाठी घेऊन आले. आता फक्त किचन ओटा आवरायचा आहे आणि थोडीशी भांडी घासून घ्यायची आहे, ती उद्यासाठी लागणार आहे. आता बघा मागे मी एक व्हिडिओ शेअर केला होता की गृहिणींनी किंवा स्त्रियांनी ना कधीच रिकामं बसून राहू नये. तर त्या व्हिडिओवरती मला काही जणांच्या कमेंट्स आल्या की ताई आम्हाला सुद्धा काही करायचंय पण काय करायचं ते समजत नाहीये. तर सगळ्यात आधी तर तुमचा इंटरेस्ट, तुमची हॉबी किंवा तुमची एखादी आवड असेल किंवा तुम्हाला जे काम मनापासून येत असेल की हा हे काम आपल्याला जमणार आहे, त्या क्षेत्रात किंवा त्या कामात जरा आणखी इंटरेस्ट वाढवा, जरा हात घालून बघा, अगदी छोट्या कामापासून सुरुवात करून बघा, कारण कुठलीही सुरुवात ना अगदी छोट्या कामापासूनच होते. त्यामुळे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, शिवणकाम, छोटासा बिझनेस किंवा जसं मी करते केक बेकिंग, असं काहीतरी सुरुवात करून बघा, नक्कीच तुम्हाला बिझीही राहाल तुम्ही आणि काही ना काही उत्पन्नही त्यातून जनरेट होईल. मग असं होतं आजचं माझं फुल डे रुटीन. आज ज्या काही मी गोष्टी सांगितल्या आहेत त्या थोड्याशा मोटिवेट नक्कीच तुम्हाला करतील अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओ इथेच एंड करते. चला आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा. बाय.